नमस्कार मित्रांनो, Teacher Factory आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, MH SET भरती 2024 याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, याची संपूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करून टाकायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे, कारण की सेट भरती परीक्षेची संपूर्ण माहिती या चॅनलवर आपल्याला भेटणार आहे. तसंच जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा अपलोड करायला आपण या ठिकाणी सुरुवात केली आहे. दररोज या चॅनलवर सेट भरती परीक्षेसाठी आपले लेक्चर चालू असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाहिरात, शेवटचा दिनांक, याची पात्रता आणि संपूर्ण माहिती या परीक्षेबद्दल पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ काय करायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, सेट भरती परीक्षा जी आहे सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पुणे विद्यापीठामार्फत जो सेट विभाग आहे यांच्यामार्फत ही परीक्षा घेतली जात असते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पूर्वीचं पुणे विद्यापीठ जे आहे, महाराष्ट्र शासन आणि गोवा या प्राधिकृत UGC आणि UGC प्राधिकृत नवी दिल्ली यांच्या मान्यताप्राप्त नोडल एजन्सी आयोजित या ठिकाणी 39वी कितवी सेट परीक्षा आहे, 39व्या सेट परीक्षेची तारीख दिनांक रविवार 7 एप्रिल 2024 या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे. तसंच मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती 12 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 आहे. किती? 12 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 आहे. तसंच विलंब शुल्कासहित अर्ज भरण्याची मुदत ही 1 फेब्रुवारी 2024 ते 7 फेब्रुवारी 2024 या ठिकाणी काय करण्यात आलेली आहे, ठरवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सेट परीक्षेचा जो अर्ज आहे हा ऑनलाईन पद्धतीने भरण्यासंबंधीची आणि या परीक्षेची संपूर्ण माहिती पुढील संकेतस्थळावर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाकी आपण या ठिकाणी संपूर्ण https://setexam.unipune.ac.in दिनांक 12/1/2024 पासून या ठिकाणी फॉर्म भरायची तारीख या ठिकाणी मित्रांनो उपलब्ध होणार आहे. जाहिरात क्रमांक 1 आहे 5/1/2024. प्राध्यापक डॉक्टर विजय खरे, प्रभारी कुलसचिव तथा सदस्य सचिव सेट विभाग यांची या ठिकाणी साईन आहे. तर मित्रांनो, आपली जी फॉर्म भरायची तारीख आहे ती 12 जानेवारी 31 ते 7 एप्रिल 2024 ही शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, याच परीक्षेशी संबंधित पात्रता आपण पाहणारच आहे. त्याच्या पुढे ते पाहण्या अगोदर मित्रांनो, आपली सेट भरती परीक्षेची बॅच आपली सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही विषय या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. ही ऑनलाईन बॅच असून मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, तसंच रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा तुम्हाला उपलब्ध आहेत. तसंच ज्याच्यामध्ये ओल्ड क्वेश्चन पेपर जे आहे ते सुद्धा या ठिकाणी तुमच्याकडून सोडवून घेतले जाणार आहेत. तसंच या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा आपण उपलब्ध केलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला ही परीक्षा काय सॉल्व्ह करता येईल. पेपर 1 तसंच पेपर 2ची सुद्धा बॅच आहे. त्यामुळे आपला तुमचा पेपर 2 कोणता आहे कृपा करून प्रत्येकाने या ठिकाणी कमेंट करायची आहे, त्यानुसार किंवा या ठिकाणी तुमचा पेपर 2 कोणता आहे त्याची माहिती द्यायची आहे. तसंच मित्रांनो, ही जी बॅच आहे ही आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. तसंच ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे, कम्प्युटर आहेत, ते कम्प्युटरवर सुद्धा मोठ्या स्क्रीनवर बघू शकतात. अँड्रॉइड ॲप्लिकेशनवर सुद्धा आपली बॅच ही पूर्णतः अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे, जेणेकरून त्या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा तुम्ही सोडवू शकता, कारण की पुढची ऑनलाईन होणार आहे. बाकी या ठिकाणी संपूर्ण नोट्ससुद्धा तुम्हाला देण्यात येतील आणि प्रत्येक टॉपिक, उदाहरणार्थ पेपर 1ला जर 10 टॉपिक आहेत तर त्या 10 टॉपिकचे सुद्धा संभाव्य सराव प्रश्न तुम्हाला त्या प्रत्येक टॉपिकनुसार या ठिकाणी आपण उपलब्ध केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशी बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये संपूर्ण सुविधा दिलेल्या आहेत. या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा डबल अकॅडमी पुणे, लक्षात ठेवा ॲप्लिकेशनचं नाव आहे double academy Pune, app download करून तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पाहूया पात्रता. याच्यासोबतच जे विद्यार्थी या ठिकाणी MPSCची पुढच्या 2026ची तयारी करतील त्यांचीसुद्धा चालू आहे. तसंच तुमच्या संबंधित व्यक्ती जे TETची तयारी करतात त्यांचीसुद्धा जाहिरात या आठवड्यामध्ये येणार आहे, त्याचीसुद्धा बॅच आपली सुरू झालेली आहे की जेणेकरून तुम्ही त्यांचीसुद्धा तयारी करू शकता. सेम या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पात्रता काय आहे तर आपण आज बघूया. पात्रता अशी आहे की या ठिकाणी UGCनं ठरवल्याप्रमाणे the candidate must have master degree. या ठिकाणी आपल्याला मास्टर डिग्री पाहिजे, मग ती कोणती फील्ड असू द्या, काही असू द्या, मास्टर डिग्री या ठिकाणी आवश्यक आहे. आणि आपल्या सेट परीक्षेसाठी कोणकोणते विषय आहेत त्याचा सुद्धा मी व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मास्टर डिग्री मग भारतातल्या विद्यापीठाची असू द्या किंवा कुठल्या फॉरेन विद्यापीठाची किंवा फॉरेन विद्यापीठ किंवा फॉरेन युनिव्हर्सिटीची कोणतीही मास्टर डिग्री या ठिकाणी असलेले विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तसंच मित्रांनो, या ठिकाणी जे विद्यार्थी मास्टर डिग्रीमध्ये 55% मार्क मिळवले असतील, किती 55% मार्क मिळवले असतील, असे सगळे विद्यार्थी या परीक्षेला क्वालिफाय आहेत. लक्षात ठेवा, क्वालिफिकेशन पूर्ण नीट ऐका. ज्यांनी मास्टर डिग्रीमध्ये 55% मिळवले असतील असे सगळे त्या ठिकाणी क्वालिफाय असतील. मात्र जे विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर आहेत त्यांना 50% जरी असतील, जे विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर आहेत त्यांना 50% जरी मार्क असतील तरी ते सुद्धा त्या ठिकाणी क्वालिफाय आहेत. SC आणि ST यांना नॉन क्रिमिलेअरची गरज नाही. SC ST वाले विद्यार्थी 50% असले तरी या ठिकाणी काय क्वालिफाय आहेत. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी नॉन क्रिमिलेअरमध्ये येतात ते सगळे विद्यार्थी या ठिकाणी नॉन क्रिमिलेअरमध्ये PWD असू द्या किंवा ऑर्फन असू द्या, जर ते belonging to non creamy layer faculty असतील तर त्यांना 50% मार्क असतील त्या ठिकाणी चालतात. नंतर या ठिकाणी आता अजून कोण क्वालिफिकेशन आहे बघा. या ठिकाणी the candidate who are studying in first year of 2 years. बघा, उदाहरणार्थ एखादी व्यक्ती PG, ज्याची PG 2 वर्षाची असेल तर तो लास्टच्या वर्षाला असेल, सेकंड इयरला असेल तर त्या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतो. जर एखाद्या वर्गाची वर्ष एखाद्या विद्यार्थ्याची 5 वर्षाची डिग्री असेल PG, तर तो 5व्या वर्षाला पाचव्या वर्षाला जर त्या ठिकाणी असेल तर त्या पाचव्या इयरला असेल तर तो त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. फोर्थ इयरला तो फॉर्म भरू शकत नाही. एखाद्याची डिग्री 4 सेमिस्टरची असेल, 4 सेमिस्टरची असेल तर तो शेवटचे 2 सेमिस्टर, शेवटच्या 2 सेमिस्टरला असेल तर या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. एखाद्याची PG 6 सेमिस्टरची असेल तर या ठिकाणी इथे सुद्धा तो शेवटच्या 2 सेमिस्टर, शेवटच्या 2 सेमिस्टर म्हणजे असं समजा की शेवटच्या वर्षामध्ये कोणत्याही डिग्रीचे असू द्या, शेवटच्या 2 वर्ष किंवा शेवटच्या 2 सेमिस्टरमध्ये असेल तर तो व्यक्ती हा फॉर्म भरू शकतो. मात्र अशा व्यक्तीला त्याची PG सेटचा रिझल्ट लागल्याच्या नंतर, सेटचा रिझल्ट उदाहरणार्थ 1 जानेवारी 2024ला लागला तर या ठिकाणी 1 जानेवारी 2026 पर्यंत म्हणजे सेटच्या रिझल्टच्या डेटपासून 2 वर्षाच्या आत त्या विद्यार्थ्याचं PG जे आहे ते कंप्लीट झालं पाहिजे. आणि विशेषतः ते PG कसं कंप्लीट झालं पाहिजे, जो पर्सेंटेजचा कॅटेगरी आहे तो ज्या कॅटेगरीमध्ये असेल त्या कॅटेगरीनुसार जर तो SC ST असेल आणि नॉन क्रिमिनल असेल तर 50% आणि जो SC ST नसेल आणि नॉन क्रिमिनल नसेल तर 55% मार्कसुद्धा त्याला मिळणं आवश्यक आहे. कारण की बरेच विद्यार्थी शेवटच्या वर्षाला फेल होऊ शकतात. तर अशा परिस्थितीमध्ये त्याला त्याची डिग्री 2 वर्षाच्या आत कंप्लीट करणं आवश्यक आहे. नंबर 2, अशा परिस्थितीमध्ये त्याला तेवढे मार्कसुद्धा मिळणं आवश्यक आहेत. दुसरी गोष्ट, दुसऱ्या राज्यातले विद्यार्थी जर तुम्ही असाल, जर तुमच्या दुसऱ्या स्टेटमध्ये जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अशा व्यक्तीला या ठिकाणी ओपन कॅटेगरी टाकायची आहे. त्यांची कॅटेगरी कुठलीही असू द्या, अशा सर्व विद्यार्थ्यांना त्यांची कॅटेगरी जी आहे आणि त्यांना जोपर्यंत ते पास होत नाही तोपर्यंत ॲडमिटेड प्रोव्हिजनली म्हटलेलं आहे आणि 2 वर्षाच्या त्यांना त्यांचं हे करायचं आहे. तसंच या ठिकाणी other state reserve category candidate must write general category in their online application form. Failure to do this will be an offence. जर या ठिकाणी तुम्ही असं टाकलं नाही तर तुमच्यावर तो गुन्हा म्हणून नोंदवला जाणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी पूर्ण फॉर्म भरून ही संपूर्ण प्रक्रिया समजून घ्या. जर तुम्हाला अजूनही काही डाऊट्स असतील तर तुम्ही 801045776 माझा नंबर आहे, या माझ्या नंबरवर संपूर्ण फोन करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर या ठिकाणी बॅच सुरू झालेली आहे, आता अजिबात उशीर करायची गरज नाही. एकाच प्रयत्नामध्ये आपल्याला ही परीक्षा काय करायची आहे, क्रॅक करायची आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी PG म्हणजे काय, सगळं कोणतीही असो, कुठलेही फील्ड असू द्या, त्यातले मास्टर डिग्री असलेले विद्यार्थी या ठिकाणी PGला भरू शकतात. आता दुसरी गोष्ट, तुमचा विषय जर त्याच्यामध्ये नसेल, समजा तुमचा PGचा विषय नसेल, उदाहरणार्थ तिकडे केमिस्ट्री आहे आणि तुमचा जर ऑर्गॅनिक केमिस्ट्री असेल किंवा तुमचा इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असेल किंवा फूड केमिस्ट्री असेल तर तुम्ही त्या ठिकाणी केमिस्ट्री नावाची जी फील्ड आहे त्या केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला सेट परीक्षा क्वालिफाय करायचं आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती पाहिली. अधिक माहितीसाठी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करा आणि संपूर्ण माहिती घेऊन घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच आपल्या एनी टाईम अपडेटेडसाठी आपण टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे, @TEACHER Teacher Factory म्हणून आपण चॅनल सुरू केलेलं आहे. या चॅनलवर सर्व अपडेट्स आणि सर्व डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला काय वेळोवेळी मिळत राहतील. तेथे जाऊन तुम्ही काय संपूर्ण माहिती घेत राहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून टाका. Thank you.